जय जय राम.
महारुद्र हनुमान की जय. श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्राय नमः. रणी दंडोनी रावणाशी सावध करावे सौमित्राशी. राम आला ती स्नेहशी जीवी जीवाशी जीवन.
समचरण सरोजम सांद्रनीलाभदामं जगन्विहित पाणि मंडनं मंडनानं तरुण तुलसी माला कंदरम कंजनेत्रम सदैव धवलासम विठ्ठलम चिंतयामि. पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदो श्री चरण श्री गुरूंचे. कथानुसंधान. प्रभू रामचंद्राने रावणाचं घनघोर असं असणारं युद्ध त्या ठिकाणी झालं आणि ज्यावेळेस रावणानं लक्ष्मणाचा शक्तिभेद केलेला आहे, लक्ष्मण विकळ अवस्थेमध्ये पडलेले, प्रभू रामचंद्रांना क्रोध आलेला होता. प्रभू रामचंद्राने रावणाला अनेक बाण वर्षाव केला. रावण सैन्यामध्ये लपला, लपून रावण पळून गेला. पळत्या पाठी प्रभू रामचंद्र हे बाण सोडत नाहीत आणि म्हणून या ठिकाणी जगाचा प्राण जो असणारा राम आपला बंधू विकळ अवस्थेमध्ये पडलेले आहे, त्यांना वाचवण्यासाठी प्रभू रामचंद्र आता युद्धभूमीच्या ठिकाणी युद्ध सोडून आता लक्ष्मणाकडे या ठिकाणी आलेले आहेत, म्हणून या ठिकाणी सांगतात.
राम जगाचे जीवन, राम जीवाचे चिद्धन, सखा आत्मा राम आपण, राम परिपूर्ण परब्रह्म.
राम हे कोण आहेत? राम जगाचे जीवन. संपूर्ण हे जग जे आहे हे रामामुळे या ठिकाणी चालतं. संपूर्ण सर्व जीवांचा करीतो सांभाळ. प्रत्येकाच्या हृदयामध्ये स्थित स्वरूपात असणारा भगवान परमात्मा प्रभू रामचंद्र आहेत. आणि म्हणून या ठिकाणी खरोखरच असे असणारे प्रभू रामचंद्र हे जीवन आहेत. आणि खरोखरच परब्रह्म संपूर्ण विश्व ज्यांच्या एका अंशाने या ठिकाणी धारण केले, माझे नि एके अंशे हे जग व्यापिले असे, असा असणारा भगवान प्रभू रामचंद्र लक्ष्मणाच्या जवळ आलेले आहेत म्हणून सांगतात.
तोच राम सोयापण वाचवावया लक्ष्मण, कृपाळू संतुष्टला संपूर्ण त्यासी कल्पांती मरण असेना.
हा, त्यासी कल्पांती मरण असेना. अहो म्हटले राम हे कृपाळू आहेत, दया घन आहेत, भक्तावर कृपा.
करतात. आणि म्हणून या ठिकाणी खरोखर स्वयं परब्रह्म असल्यामुळं लक्ष्मणाच्या जवळ आल्यानंतर लक्ष्मणाचा प्राण जाईल का हो? जाणार नाही. अहो, काळालाही दमन करण्याची शक्ती प्रभू रामचंद्राकडे आहे. काळातीत असणारे भगवान प्रभू रामचंद्र आहेत. लक्ष्मणाचा प्राण वाचवण्यासाठी लक्ष्मणाच्या जवळ आलेले आहेत म्हणून सांगतात.
राम निज ज्ञानी अति समर्थ तो ही वानराचे विचारांत अनुसरला सोय वर्तत अनुचरित लक्ष्मणी.
खरोखरच या ठिकाणी अहो म्हटले प्रभू रामचंद्र साक्षात परब्रह्म जरी असले तरी या मृत्यू लोकाच्या ठिकाणी मनुष्याचा या ठिकाणी अवतार धारण केलेला आहे. आणि मनुष्य नाट्य विडंबन खरोखरच त्याप्रमाणे वर्तत आहेत. संपूर्ण वानर सेना जवळ आलेली आहे. लक्ष्मण विशल्य अवस्थेमध्ये आहेत. नेमकं पुढे आता काय करता?
भूत भविष्य वर्तमान सर्व ही जाणे रघुनंदन, तरी मनुष्य नाट्य विटंबन सोय आपण दावित.
स्वयं आपण दावित. भगवान प्रभू रामचंद्रांना तिन्ही काळाचे या ठिकाणी ज्ञान आहे. भूत, भविष्य, वर्तमान हे जाणणारे प्रभू रामचंद्र आहेत. परंतु मनुष्य जन्माला आल्यानंतर, मनुष्याच्या जन्माला आल्यानंतर मनुष्याचे जे असणारे कर्तव्य आहेत ते कर्तव्य पार पाडत आहेत. कारण का, जर या ठिकाणी मनुष्याच्या जन्माला येऊन जर आपण खरोखरच दैविक असणारा जो मनुष्याच्या कर्तव्यापासून जर या ठिकाणी दूर जाऊन जर वर्तू लागलो तर ते या बरोबर नाही. आणि म्हणून मनुष्य नाट्य विडंबन असे असणारे भगवान प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी आता काय करतात?
विकळ देखो लक्ष्मण जाणून भविष्याचे चिन्ह, वृथा करी विलपन तेही लक्षण अवधान.
अहो म्हटले लक्ष्मण या ठिकाणी विशल्य अवस्थेमध्ये पडलेला आहे, मूर्छित या ठिकाणी पडलेला आहे, शरीरातून प्राण जातो अशा अवस्था झालेली आहे. आणि खरोखरच प्रभू रामचंद्रांना बंधूकडे पाहून शोक वाटू लागलेला आहे, दुःख झालेलं आहे, रडू लागलेले आहेत. पुढे काय सांगतात?
लक्ष्मण देखो निरुधिरोक्षित धरुणी सुसेनाचा हात, बंधू स्नेह कळवळीत काय बोलत श्रीराम.
खरोखरच या ठिकाणी अहो म्हटले लक्ष्मणाला पाहिलं, रक्ताच्या अवस्थेमध्ये लक्ष्मण पडलेला आहे, हृदयाच्या ठिकाणी शक्तीचा भेद झालेला आहे. आणि खरोखरच प्रभू रामचंद्रांनी सुषेणाच्या हाताला धरलं आणि शोक करू लागलेले आहेत म्हणून सांगू लागले.
प्राण परिसाधिक जाण सखा बंधू लक्ष्मण, मज एकले सांडून सोय प्रयाण.
हे सुषेणा, प्राणा परीस जो असणारा माझा बंधू लक्ष्मण आज या अवस्थेमध्ये पडलेला आहे, मला आज सोडून जात आहे. प्रभू रामचंद्र दुःख करू लागले.
सखे बंधू दोघे जण एर एरांचा आश्रय धरून, वना निघालो आपण पितृवचन पाळावया.
माझा लक्ष्मण जो आहे खरोखरच किती या अवस्थेमध्ये पोचलेला आहे. आम्ही दोघं वनाच्या ठिकाणी आलो. पित्याची आज्ञा होती, पित्याच्या आज्ञेचं पालन करण्यासाठी वनामध्ये या ठिकाणी आलो आणि माझा आज लक्ष्मण काय अवस्थेमध्ये झालेला आहे, कसा विशल्य झालेला आहे. प्रभू रामचंद्र शोक करू लागले.
वचन ऐके सुसेना लक्ष्मण वेचलिया प्राणा, मज चाड नाही निज प्राणा, ए राजना काय चाड.
हा लक्ष्मण, हे सुषेणा, आज जर माझा लक्ष्मणाने जर प्राण सांडला तर मला जगण्याचं या ठिकाणी कसलीच चाड नाही. कारण का प्राणापरीसही प्रिय माझा लक्ष्मण आहे, असं या ठिकाणी प्रभू रामचंद्र सुषेणाला बोलतात.
बुडाले धैर्य वीर्य, बुडाले माझे परमशौर्य, बुडाले यश सर्व, बंधू स्वयमेव अंतरला.
माझा बंधू स्वयमेव अंतरला. काय अवस्था माझ्या लक्ष्मणाची झालेली आहे. आणि खरोखरच हे सुषेणा, माझं सर्वच्या सर्व आज या ठिकाणी विकळ अवस्था झालेली आहे. माझं शौर्य बुडालं, माझं धैर्य बुडालं. खरोखरच या ठिकाणी माझ्या शरीरामध्ये खरोखर आता युद्ध करावं, रावणाचा वध करावा अशा प्रकारची शक्ती झालेली नाही. माझा सखा बंधू लक्ष्मण अंतरला. प्रभू रामचंद्र शोक करू लागले.
बुडाली माझी धृती कीर्ती, बुडाली माझी शौर्य शक्ती, बुडाली माझी परमख्याती, बंधू निश्चिती अंतरला.
हा, माझी परम ख्याती असेल ते दूर उडालेली आहे. माझा बंधू या ठिकाणी अंतरलेला आहे. माझी धृती कीर्ती यश सर्वच्या सर्व या ठिकाणी बुडालं. मला आता काही कशाची अपेक्षा नाही, कारण का माझा बंधू या ठिकाणी अंतरला. अशा प्रकारे प्रभू रामचंद्र वैद्यराज सुषेणला सांगू लागले.
नेत्रा येतसे अंधारी, गात्रे कापती थरथरी, धनुष न धरवे करी, धीर निर्धारी न धरवे.
अहो, प्रभू रामचंद्राची काय अवस्था झालेली आहे. लक्ष्मणाला शक्ती लागलेलं पाहून प्रभू रामचंद्राच्या नेत्राद्वारे अश्रू ढळत आहेत. हातामधला धनुष्य गळून पडलेला आहे. शरीर या ठिकाणी खरोखर थरथरा कापू लागलेला आहे, रोमांचित या ठिकाणी झालेला आहे. कारण का सखा बंधू या ठिकाणी खरोखर अंतरला, अशी दुःखित अवस्था प्रभू रामचंद्राची झाली.
प्राण जाती विकळ, मती न स्मरे अळुमाळ, वाचा जातसे बरळ, शरीर चळचळ कापत.
अहो म्हटले, दुःख झाल्यानंतर खरोखर शरीरावरची जी असणारी तादात्म्य वृत्ती आहे ती वृत्ती या ठिकाणी राहत नाही, विकळ अवस्था होते. बोल या ठिकाणी बोलता येत नाहीत, वाचेतून शब्द या ठिकाणी फुटत नाहीत, शरीर एकदम शरीराचं गात्र जे आहे ते शिथिल होतात. अशी अवस्था दुःखामुळं या ठिकाणी झालेली आहे म्हणून सांगतात.
आता मज युद्धाचे कार्य कोण यश कोण घे आपण, कोण कार्य बधून रावण लक्ष्मण अंतरला.
हा, बंधू लक्ष्मण अंतरला. आता काय करायचं? कोणतं कार्य मला ह्या जीवनामध्ये साध्य करायचंय? रावणाचा वध करायचा, सीतेला सोडवायचं, परंतु आज माझा लक्ष्मण या ठिकाणी खरं अवस्थेला पोचला. खरोखरच मला आता कशाचीच गरज नाही. अशा प्रकारे स्वतः प्रभू रामचंद्र वैद्यराज सुषेणला सांगतात.
चाड नाही विजयवृत्ती, चाड नाही धृती गती, चाड नाही यश कीर्ती, बंधू निश्चिती अंतरला.
मला आता कशाचीच चाड नाही, यशाची चाड नाही ना धृतीची चाड नाही ना ह्या त्रिजगताच्या ठिकाणी कीर्ती व्हावी, कशाचीच चाड राहिली नाही, कोणता विजय प्राप्त करावा काहीच मला राहिलेलं नाही, कारण माझा बंधू अंतरलेला आहे. प्रभू रामचंद्र शोक करतात.
जीविताची चाड कोण उभ्या सांडीन प्राण, या जिन्याचे सुख कोण बंधू लक्ष्मण अंतरला.
हा, आता जीवन जगून तरी काय फायदा? अरे माझ्या प्राणा परीस असणारा माझा बंधू लक्ष्मण आज या रणभूमीच्या ठिकाणी रक्ताच्या अवस्थेमध्ये या ठिकाणी पडलेला आहे. मला आता युद्ध करावं, मला यश मिळवावं, कशाचीच मला चाड राहिलेली नाही. प्रभू रामचंद्र बोलतात.
धाव पावरे लक्ष्मणा का करीतोसी प्रयाण, मज सोडून दिन वदना कोण्या स्थाना जातोसी.
हे लक्ष्मणा, धाव पावरे, का मला अशा पद्धतीने तू सोडून जात आहेस? अरे आपण पितेचे वचन परिपालन करण्यासाठी या वनाच्या ठिकाणी आलेलो आहोत आणि आज मला तू असं सोडून का जात आहेस? प्रभू रामचंद्र बोलतात.
वनी मी पिडला शिरे उपवासी म्हणून या रुसून जातोसी, की युद्ध करिता भागलासी म्हणून जासी विसावया.
हा, अरे म्हटले खरोखर वनाच्या ठिकाणी ना अन्नाचं प्राशन केलेलं आहे ना कोणतं फळाचं या ठिकाणी सेवन केलेलं आहे आणि खरोखर उपवासी राहून तर भागला त्रासलेला आहेस का? का या युद्धभूमीच्या ठिकाणी युद्ध करता करता श्रमला आहेस का? म्हणून विसावा घेण्यासाठी मला तू सोडून जात आहेस का? अशा प्रकारे प्रभू रामचंद्र लक्ष्मणाला त्या ठिकाणी बोलू लागले.
इंद्रजिता सारिखा रणे उद्धारणी श्रमलासी तू करिता द्वंद्वा, की सीता बोलली अपवादा त्या विषादा मानिले.
हा, तर खरं इंद्रजितासारखा जो असणारा वीर आहे त्या वीरासोबत तू लढता लढता या ठिकाणी भागलास का? का पंचवटीच्या ठिकाणी सीतेने जे असणारे अपशब्द तुला बोलले त्याच्यामुळे तर तू जीव या ठिकाणी सोडून मला सोडून जात आहेस का? असे या ठिकाणी बोलतात.
लक्ष्मणा एरे रे मज भेटी दे रे, मजवरी रुसलासी कारे दोघेही वनीचे सांगा.
लक्ष्मणा ये रे रे मज भेटी दे रे. अरे लक्ष्मणा, माझ्यावर का रुसलेला आहेस? मला सोडून तू का जात आहेस? एकदा मला भेट दे. म्हणून प्रभू रामचंद्र खरोखरच या ठिकाणी रडू लागलेले आहेत म्हणून सांगतात.
तुझवीन न घे जीवन सर्वथा न सेवी अन्न, न करी अयोध्या गमन उभ्या प्राण सांड.
लक्ष्मणा, तुझ्याशिवाय मी अन्न सुद्धा सेवन करणार नाही, तुझ्याशिवाय पाणी सुद्धा या ठिकाणी पिणार नाही, किंवा तुझ्याशिवाय मी अयोध्याच्या ठिकाणी जाणार सुद्धा नाही. लक्ष्मणा, खरोखरच या ठिकाणी का अशा अवस्थेमध्ये तू गेलेला आहेस? स्वतः प्रभू रामचंद्र शोक करतात.
सीता न लगे माझ सर्वथा काय तोंड दाखवू त्या भरता, काय उत्तर देऊ तिघी माता बंधू सर्वथा अंतरला.
रावणासोबत युद्ध करेल, रावणाला एक वेळ जिंकेली, सीतेचा या ठिकाणी सोडवणूक करेल आणि अयोध्येच्या ठिकाणी गेल्यानंतर माझ्या भरताला काय मी तोंड दाखवू, शत्रुघ्नाला काय तोंड दाखवू, तिघी माता कौशल्या, सुमित्रा, कैकेयी यांना काय तोंड दाखवू? का लक्ष्मणाला अरण्याच्या ठिकाणी घेऊन गेला आणि लक्ष्मणाला घात केला. अशा प्रकारे प्रभू रामचंद्र या ठिकाणी विकळ अवस्थेमध्ये रडू लागलेले आहेत.
शत्रुघ्न माझा पुसेल जेव्हा काय मी मुख दाऊ तेव्हा, गेला सर्व सुखाचा ओलावा जीवी जीवाकांत.
हा, सगळ्या जीवाचा जो असणारा ओलावा आज निघून गेलेला आहे. खरोखरच जीवाचा आकांत होत आहे. लक्ष्मणा, असं सोडून जाऊ नको रे, असे या ठिकाणी प्रभू रामचंद्र बोलतात.
म्हणून घातली लोळणी अंग टाकिले धरणी, लक्ष्मणे मोकलिले रणी कोण शिराणी जिन्याची.
कोण शिराणी जिन्याची? प्रभू रामचंद्रानं धनुष्य टाकलेला आहे, खाली पृथ्वीवर या ठिकाणी लोळण घातलेला आहे. माझा लक्ष्मण का अशा अवस्थेमध्ये गेलेला आहे? खरोखरच या ठिकाणी प्रभू रामचंद्राला किती तर दुःख झालेलं आहे. परंतु प्रभू रामचंद्र हे मनुष्य नाट्य विडंबन, कारण का अहो म्हणले प्रभू रामचंद्र हे कसे आहेत? साक्षात परब्रह्म आहेत, ज्यांच्यामुळं संपूर्ण हे विश्व ब्रह्मांड चालत. चाले हे शरीर, प्रत्येकाचं शरीर जे चालणार आहे, चाले हे शरीर कोणाची या सत्ते, कोण बोलविते हरिविन, देखवी ऐकवी एक नारायण. असा जो असणारा नारायण भगवान परमात्मा प्रभू रामचंद्र आहेत, परंतु अवतार लीला जे असणार त्याच्यामुळं शोक करू लागलेले आहेत म्हणून सांगतात.
वक्षस्थळ पिटी हाते डोई पिटी धरणी ते, विकळ जाता सर्व सामर्थ्य सुषणे तेथे धरियेले.
अहो म्हटले वक्ष या ठिकाणी हा पिटून घेऊ लागलेले, विकळ अवस्था प्रभू रामचंद्राची झालेली आहे. आणि अशा अवस्थेमध्ये वैद्यराज सुषेणनी प्रभू रामचंद्राचा हात धरला म्हणून सांगतात.
महामेरू कडाडिता की धैर्याचा स्तंभ पडता, की तारू समुद्री बुडता झाला राखता सुषेण.
खरोखरच या ठिकाणी ज्याप्रमाणे एखादा मेरू मांदार पर्वतावरून एखादा दगड गडगडत पडावा किंवा आकाशातून उल्कापात समुद्राच्या ठिकाणी व्हावा, तशा पद्धतीने प्रभू रामचंद्र धरणीवर पडता सुषेण वैद्यराज सुषेणनी हात धरलेला आहे म्हणून सांगतात.
मरतया अमृतपान की दुकाळिया मिष्टान्न, की आवर्षणी वर्षे घन तेवी वचन सुषेणा.
अहो, एखादा दुष्काळ पडावा, दुष्काळामध्ये धनाचा वर्षाव त्या ठिकाणी बाबा, पाऊसच पडत नाही आणि त्यावेळेस या ठिकाणी खरं आवर्षण झाल्यानंतर पाऊस पडावा किंवा एखादा मरालेला आहे तर अमृत या ठिकाणी भेटावं, तशा अवस्थेमध्ये प्रभू रामचंद्रांना वैद्यराज सुषेणनी धीर दिला.
ऐके स्वामी रघुनंदन तू सर्वदा पै सावधान, बंधू वैकल्य वासना जाण जनी मना धरितोसी.
खरोखरच या ठिकाणी हे स्वामी तुम्ही अशा पद्धतीनं मनाचा धैर्यपणा या ठिकाणी सांडू देऊ नका, थोडा धीर धरा, अशा प्रकारे वैद्यराज सुषेण प्रभू रामचंद्रांना बोलतात.
उभा राहुनी चमू मुखासी चिंतेचे बाण हृदयी घेसी, तेने अत्यंत दुःखी होसी ऐसे मानसी न धरावे.
ऐसे मानसी न धरावे. उभा राहून या ठिकाणी खरोखर मनामध्ये खेद करून घेऊ नका, चिंता मनाच्या ठिकाणी चिंतेचे बाण मनामध्ये रुजवू नका, अशा प्रकारे वैद्यराज सुषेण बोलतात.
नाही पंचत्व पावला नाही याचा प्राण गेला, जीवन श्रियेने असे भरला नाही निमाला सर्वथा.
प्रभू रामचंद्र लक्ष्मणाचा जो असणारा पंचप्राण आहे तो गेलेला नाही, शरीराची कळा या ठिकाणी विकळ झालेली नाही. खरोखर आणखी लक्ष्मणाच्या हृदयामध्ये प्राण आहे आणि खरोखर उपाय लक्ष्मणावर केल्यानंतर निश्चितच लक्ष्मणाचा प्राण वाचेल, वैद्यराज सुषेण बोलतात.
विशीर्ण न दिसे याचे वदन नाही पालटले देह चिन्ह, नाही काळीमा चढली जाण जीवे लक्ष्मण जितसे.
अहो म्हटले खरोखरच एखादा मनुष्य मृत्यू अवस्थेमध्ये गेल्यानंतर देहाचं चिन्ह पालटलं जातं, काळीमा चढते, तेज जे असणार ते नाहीसे होतं, काळवंडून चेहरा जात असतो. परंतु प्रभू रामचंद्रा लक्ष्मणाची अशी अवस्था काहीच झालेली नाही, देहचिन्ह पलटलेले नाही, एकदम टवटवीत असं असणारा लक्ष्मण दिसू लागलेला आहे.
श्रीरामा पाहे सावधान सुप्रसन्न याचे वदन, पद्मदळा सारखे जाण मूळ चिन्ह दिसत आहे.
हा प्रभू रामचंद्रा सावधानतेने तुम्ही लक्ष्मणाच्या मुखाकडे पहा. अहो म्हटले पद्मदळासारखं अगदी टवटवीत फुलासारखं मुख कमळावरून लक्ष्मणाचं दिसत आहे, शरीरातून प्राण गेलेला नाही, अशा प्रकारे सांगतात.
सुकुमार याचे करकमळ शीतळ न लागती चरण तळ, टवटवीत नेत्र युगोळ लक्ष्मण विकळ नाही रामा.
लक्ष्मण विकार नाही, चरण कमळ एकदम टवटवीत आहे, शीतळ आहे. खरोखरच या ठिकाणी अशा पद्धतीनं जे असणारं शरीर जे आहे टवटवीत, नेत्र जे आहे ते टवटवीत दिसू लागलेले. विकळ अवस्थेमध्ये लक्ष्मण पडलेला नाही, लक्ष्मणाच्या शरीरातून प्राण गेलेला नाही, वैद्यराज सुषेण बोलतात.
प्राणहीन पै शरीर याचे न देखो साचार, सावधान याची गात्रे वक्त्र शेषावतार हा होय.
हा संपूर्ण हे जे असणारे शरीराची इंद्रिय आहेत, गात्र आहे, ते सावधान आहेत. लक्ष्मण म्हणजे साधारण आहे, अहो साक्षात शेषावतार आहे, प्राण कसा निघून जाईल? वैद्यराज सुषेण या ठिकाणी बोलू लागले.
सावधाय के रघुनंदना अरिग जैसे न पंचानना, राक्षस कुळानी भंजना बंधुरत्ना भय नाही.
सावध ऐका प्रभू रामचंद्रा, खरोखरच या ठिकाणी लक्ष्मणाला कसलेच भय नाही. कितीही राक्षसाने लक्ष्मणावर प्रहार केला, कितीही केला तर लक्ष्मण प्राण सांडू शकणार नाही. अशा प्रकारे वैद्यराज सुषेण प्रभू रामचंद्रांना बोलतात.
शक्ती भेदे लक्ष्मणा पडला असता ही जाण, सर्वथा नाही विसज्ञ तेही चिन्ह अवधारी.
हा, लक्ष्मणाला जरी शक्तीचा हृदयामध्ये भेद झालेला असला तरी लक्ष्मण विसज्ञ अवस्थेमध्ये जरी पडलेला असला तर लक्ष्मणाचे सर्व गात्रे कसे आहेत? अगदी टवटवीत आहेत, गात्रे क्षीण झालेले नाहीत. लक्ष्मणाचा पंचप्राण शरीरातून गेलेला नाही. वैद्यराज सुषेण या ठिकाणी बोलतात.
जरी दिसत आहे विकळ तरी पाटव्य असे प्रबळ, दुखदुखीत नेत्र कमळ अळुमाळ दिसत आहे.
बघा म्हटले लक्ष्मणाच्या नेत्राकडे दुगदुगीत नेत्र जे असणार जे आहे अळमाळ सावकाशपणे तुम्ही पहा, नेत्रामध्ये या ठिकाणी खरोखर प्राण आहे आणि खरोखरच तुम्ही दुःख करण्याचं काही कारण नाही. वैद्यराज सुषेण बोलतात.
सर्वथा यासी भय नाही हे मी जाणतसे पाही, प्रतिज्ञा करीतो तुझे पायी भय नाही लक्ष्मणा.
हा, सर्वथा यासी भय नाही. लक्ष्मणाला लक्ष्मणाचा प्राण जाईल याची भीती या ठिकाणी नाही. कारण का वैद्यराज, अहो वैद्यराज आहे ते, डॉक्टर या ठिकाणी सुषेण आहे ते. डॉक्टरलाच एका ठिकाणी शरीराची कळा त्या ठिकाणी कळत असते, तसं वैद्यराज सुषेणने जाणलेलं आहे, प्रभू रामचंद्राला धीर दिलेला आहे म्हणून सांगतात.
मी जाणतसे वैद्यक प्रेत चिन्ह आवश्यक, सौमित्रा भय नाही देख प्रतिज्ञा सुंटक वदतसे.
हा, प्रतिज्ञा सुंटक हे माझी प्रतिज्ञा आहे, माझं वचन आहे प्रभू रामचंद्रा, मी वैद्यराज आहे. आणि खरोखरच लक्ष्मणाचं जे असणार चिन्ह आहे ते प्रेतासारखं एखादे दिसत नाही, प्राण या शरीराच्या ठिकाणी आहे. परंतु याच्यावरचा आता उपाय पुढे वैद्यराज सुषेण काय सांगतात?
शक्ती भेदली हृदय संधी त्याशी उपाय ऐक कृपानिधी, एक वेळा आणून दिव्य औषधी बंधू सुबुद्धी वाचवी.
हा, तर आता लक्ष्मणाला वाचवण्यासाठी एक उपाय आहे. काय करावं लागेल? ज्या ठिकाणी लक्ष्मणाला शक्तीचा भेद झालेला आहे त्या ठिकाणी जर दिव्य औषधी आणल्या, त्या दिव्य औषधीचा रस जर त्या शक्ती जिथं भेदलेली आहे तिथं सोडला तर निश्चितच लक्ष्मणाचा प्राण वाचेल.
म्हणशी औषधी येते कैसेन त्या उपायाशी सांगेन, एक वेळा प्रार्थना वायुनंदन औषधी जाण
आता प्रभू रामचंद्र तू म्हणशील की आता औषधी कुठून आणायच्या, काय करायचं? एकदा हनुमंताला या ठिकाणी प्रार्थना करायची, विनंती करायची, हनुमंतराया त्या दिव्य औषधी घेऊन येतील. अशा प्रकारे वैद्यराज सुषेण प्रभू रामचंद्रांना बोलतात.
जव नवे सूर्योदय तव औषधी अनावया पहावो, उदया येता कश्यपतयो कार्यान्वयो साधेन.
अहो म्हटलंय खरोखरच जोपर्यंत सूर्य उगवणार नाही, सूर्य उगवायच्या आत जर दिव्य औषधी आणल्या तर निश्चितच आपलं कार्य या ठिकाणी साध्य होईल, लक्ष्मणाचा प्राण वाचेल. अशा प्रकारे वैद्यराज सुषेण प्रभू रामचंद्रांना बोलतात.
उदया येता गभस्ती औषधी प्राप्त नव्हती आणि अनावर ब्रह्मशक्ती उर्मिळापती न वाचे.
हा, तर खरोखरच या ठिकाणी उदया येता गभस्ती, सूर्य जर या ठिकाणी उगवला तर त्या दिव्य औषधी काहीच काम करणार नाही. त्या त्या औषधीची जी शक्ती आहे, पावर जे आहे ते केवळ रात्रीच्या वेळीची पावर आहे. आणि सूर्य उगवला, सूर्याचे किरण जर लक्ष्मणावर पडले तर खरोखरच ती ब्रह्मशक्ती कशी आहे, अति दारुण आहे, लक्ष्मणाचा प्राण वाचणार नाही. प्रभू रामचंद्रांना वैद्यराज सुषेण बोलतात.
साधावया या कार्यासी सामर्थ्य एक हनुमंतासी, इतरांची गती कायशी लक्ष्मणासी वाचवावया.
हा, हे जर कार्य साध्य करायचं असेल तर फक्त फक्त आणि फक्त कोण साध्य करू शकेल? हनुमंतराय साध्य करू शकतील. इतरांची गती काय, इतरांचं सामर्थ्यच नाही की दिव्य औषधी आणावा आणि लक्ष्मणाचा प्राण वाचावा. एकला एक जो असणारा निजडा वीर हनुमंतराय आहेत.
इतुके सांगुनी श्रीरामासी सवेची सांगे हनुमंतासी, आजी सौमित्र वाचवावयासी तुची होती प्राणदाता.
हा, इतकं या ठिकाणी प्रभू रामचंद्राला सांगितल्यानंतर वैद्यराज सुषेण आता हनुमंतरायाला सांगू लागलेले आहेत, हे हनुमंता, आज तुला हे कार्य करायचं आहे. आपल्या प्रभू रामचंद्राचा बंधू लक्ष्मण विकळ अवस्थेमध्ये पडलेला आहे, लक्ष्मणाचा आज प्राण वाचवायचा आहे. हनुमंता, तू आज प्राणदाता आहे. अशा प्रकारे वैद्यराज सुषेण बोलतात.
जवळी बोलावनी वायुनंदन गुज सांगे सुषेण, लक्ष्मण पडिला विसज्ञ त्याशी जीवदान त्वा द्यावे.
जवळी बोलवणे वायुनंदन, जवळ वायुनंदनला हनुमंतरायाला वैद्यराज सुषेणनी घेतलेला आहे. सर्वच्या सर्व गुह्य असणारी औषधाची माहिती या ठिकाणी सांगू लागलेले आहे. हनुमंता, आज तू हे कार्य करून लक्ष्मणाला जीवनदान दे, वैद्यराज सुषेण बोलतात.
वाचविलिया लक्ष्मण रामासी सुख समाधान, सुख सुख सुग्रीव आनंदा जान सुख संपन्न वानर.
हनुमंता, जर लक्ष्मणाचा प्राण वाचवला तर तू रामाला या ठिकाणी सुखी करशील. राम सुखी झाला, राजा सुग्रीव या ठिकाणी सुखी होतील, सुग्रीव सुखी झाले, सर्व वानर सेना सुखी होईल. अशा प्रकारे वैद्यराज सुषेण हनुमंतरायाला सांगतात.
तू श्रीरामाचा निज भक्त तुझ सबाय श्री रघुनाथ, श्रीराम प्रेमे सदा डुलत राम स्मरत सर्वदा.
हा, तू रामाचा निज भक्त आहेस, सतत रामाचं चिंतन करणारा, हृदयामध्ये राम नामाचं अनुसंधान असणारा हनुमंतराय तू आहेस.
आणि खरोखरच प्रभू रामचंद्रांना जर या ठिकाणी दुःखातून सावरायचं असेल तर आज लक्ष्मणाचा प्राण वाचवावाच लागणार आहे. वैद्यराज सुषेण हनुमंतरायाला बोलतात,
तुझ सर्वांभूती समसमान अखंडता रामानुसंधान, दृश्य दृष्टा निदर्शन रामचिद्दान देखसी.
हा राम चिदघन देखसी. हनुमंता, तुझ्या हृदयामध्ये खरोखरच सतत राम नामाचं चिंतन, राम नामाचं अनुसंधान आहे. आणि खरोखरच तुझी अवस्था जी असणारी दृश्य, द्रष्टा आणि दर्शन या त्रिपुटीची बोळवण, केवळ जे पाहायचं आहे ते रामच, जे पाहणार आहे रामच आणि जे पाहिलं जातं ते रामच, अशी अवस्था हनुमंता तुझी आहे. तुझ्याशिवाय दुसरं कुणीही कार्य करणार नाही.
सुग्रीव अंगद जांबवंत नळ निळादी वानर समस्त, तुझे आम्ही राम भक्त श्रीराम सेवित सर्वदा.
श्रीराम सेवित सर्वदा. हे हनुमंता, जेवढे काही वानर आहेत, नीळ आहेत, जामवंत, सर्वच्या सर्व अंगद होय वानर, यांना राम नामाचं जे असणार वेड कुणामुळे लागलं हनुमंता? तुझ्यामुळे लागलेलं आहे. हे असणार परब्रह्म राम नाम या ठिकाणी सेवन आम्ही केवळ तुझ्यामुळे करत आहे. वैद्यराज सुषेण बोलतात,
तुझे आम्हा श्रीराम भेटी, तुझे आम्हा श्रीरामी गोष्टी, तुझे राम देखिला दृष्टी, धन्य सृष्टी तुझे आम्ही.
हे हनुमंता, तुझ्यामुळेच आम्हाला रामाला पाहता आलेला आहे, तुझ्यामुळेच राम कीर्ती कानावर ऐकता आलेला आहे. आणि या सृष्टीच्या ठिकाणी केवळ धन्य तुझ्यामुळेच आम्ही झालेला होत. स्वतः वैद्यराज सुषेण या ठिकाणी हनुमंतरायाला बोलतात. पुंडलिका विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, राजा रामचंद्र भगवान की जय.